भारत एक असा देश जो विविध सण आणि उत्सवानं नटलेला आहे. गौरी, गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी आणि या विविध सण उत्सवामुळे आपल्या घरी चैतन्य लहरी निर्माण होतात. तर आता त्या आपल्या चैतन्य लहरी अजूनच जास्त सकारात्मक आणि ऊर्जित बनवा. आनंदियन्स, आत्तापर्यंत दिलेल्या भरभरून प्रेम आणि प्रतिसादाबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आपलं प्रेम, आपला विश्वास असाच कायम ठेवून सदैव सोबत चालूया. आनंदी वास्तूचे उत्पादने या सण उत्सवात घरी आणा आणि आनंदी वास्तूचे केमिकल फ्री उत्पादन वापरून सण उत्सवांमध्ये नवचैतन्य निर्माण करा. श्रावणामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीनं सिद्ध केलेले पारद शिवलिंग, प्रचंड सकारात्मक ऊर्जा आणि अष्टलक्ष्मीचं फळ प्राप्त करून देणारे आनंदी वास्तू अष्टधातू श्रीयंत्र, यज्ञाचे फळ देणारी धूप यज्ञ आनंदम, हिना, लोबान आणि गुगल या तीन अगरबत्तींचे एकत्रित पॅकेट, नैसर्गिक सुगंधानं भरलेली 3 in 1 natural अगरबत्ती, भीमसैनी कापूर, सात वारांच्या सात विविध समिधा, सप्त समिधा, चंदनाचा सुगंध असलेली प्रीमियम भारती मसाला अगरबत्ती, आनंद, शुद्धता आणि चैतन्य यांचा नैसर्गिक सुगंध प्रदान करणारी श्री लक्ष्मी कुबेर अगरबत्ती आणि विविध उत्पादने. चला तर मग या गणेशोत्सवाला आणि येणाऱ्या सणवाराला आणखीनही जास्त आनंदी, उत्साही आणि चैतन्यमय बनवूया आनंदी वास्तूसोबत. आनंदी वास्तू, शुद्धता जी देईल शांती व समृद्धी.